आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा जुन्या पेन्शन योजनेच्या पार्श्वभूमीवर अत्यंत महत्त्वाचा असा आहे. नोव्हेंबर 2005 पूर्वीच्या जाहिरातीनुसार नोव्हेंबर 2005 नंतर रुजू झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला आजचा हा मंत्रिमंडळाचा निर्णय अत्यंत महत्त्वाचा असा आहे. नेमका मंत्रिमंडळाचा निर्णय काय आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सोबतच जुन्या पेन्शन योजनेच्या अनुषंगाने जर आपल्या मनात काही प्रश्न असतील तर ते आपण कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय आणि परिपत्रके जर आपल्याला समजून घ्यायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत. त्यानिमित्तानं आपण तो शासन निर्णय अथवा परिपत्रक हा लक्षात घेऊ शकता. आता आपण मंत्रिमंडळाचा निर्णय काय आहे ते या माध्यमातून समजून घेऊया. दिनांक 4 जानेवारी 2024ला जो मंत्रिमंडळाने निर्णय जुन्या पेन्शन योजनेच्या अनुषंगाने घेतलेला आहे तो आता लक्षात घ्या. नोव्हेंबर 2005 पूर्वीच्या जाहिरातीनुसार नोव्हेंबर 2005 नंतर रुजू शासकीय कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय अशा अनुषंगाचा हा मंत्रिमंडळाचा निर्णय आहे. त्यात काय म्हटलं ते पहा. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीच्या जाहिरातीनुसार शासन सेवेत दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय देण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय. या निर्णयानुसार पात्र शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाचं अंशराशीकरण 1984 व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी व अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय मिळणार आहे. संबंधित राज्य शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी यांनी जुनी निवृत्ती वेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय 6 महिन्याच्या कालावधीत देणे हे बंधनकारक आहे. जे पर्याय देणार नाहीत त्यांना नवीन परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना ही लागू राहील. जुन्या निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय प्राप्त झाल्यानंतर नवीन परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन अर्थात NPS योजनेचे खाते तात्काळ बंद केले जाणार आहे.
जुनी निवृत्ती वेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय निवडलेल्यांचे भविष्य निर्वाह निधीचे अर्थात GPFचे खाते उघडण्यात येईल आणि त्यात सदर खात्यात नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन खात्यातील अर्थात NPS त्यांच्या हिश्श्याची रक्कम व्याजासह जमा करण्यात येईल. NPSमधील राज्य शासनाच्या हिश्श्याची रक्कम व्याजासह राज्याच्या एकत्रित निधीत वळती करण्यात येणार आहे. असा अत्यंत महत्त्वाचा असा 4 जानेवारी 2024चा मंत्रिमंडळाचा निर्णय आहे. अत्यंत महत्त्वाचा असा हा निर्णय मंत्रिमंडळाने घेतलेला आहे. ज्यांची जाहिरात ही नोव्हेंबर 2005 पूर्वी आली होती आणि ज्यांची नियुक्ती नोव्हेंबर 2005 नंतर झालेली आहे, अशा कर्मचाऱ्यांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय आहे. विशेष म्हणजे जे अधिकारी किंवा कर्मचारी जुनी निवृत्तीवेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय 6 महिन्याच्या कालावधीत त्यांना देणे हे बंधनकारक राहणार आहे, हेही तितकीच महत्त्वाची बाब आहे. एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय या निमित्तानं आलेला आहे. या निर्णयाचा आपण स्वागत करूया. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.